रसिक हो, नमस्कार. मी सुलभा नंदकुमार जोशी, जालानगर, छत्रपती संभाजीनगर, एक पाळणा गीत सादर करीत आहे. हळूहळू हलवा ग सोनुल्याचा पाळणा, हळूहळू हलवा ग सोनुल्याचा पाळणा. त्यात चिमुकला माझा छकुला दिसतो कसा देखना, त्यात चिमुकला माझा छकुला दिसतो कसा देखना. हळूहळू हलवा ग सोनुल्याचा पाळणा, हळूहळू हलवा ग सोनुल्याचा पाळणा. वरती खाली पाय हलवितो केविलवाणा का पाहतो, वरती खाली पाय हलवितो केविलवाणा का पाहतो. कशा कळाव्या सान जीवाला संसारातील यातना, कशा कळाव्या सान जीवाला संसारातील यातना. हळूहळू हलवा ग सोनुल्याचा पाळणा, हळूहळू हलवा ग सोनुल्याचा पाळणा. भूक लागली म्हणून रडला, रडून सिनता तो झोपला. भूक लागली म्हणून रडला, रडून सिनता तो झोपला. देवा माझ्या प्रिय बाळाची पुरी करी रे कामना, देवा माझ्या प्रिय बाळाची पुरी करी रे कामना. हळूहळू हलवा ग सोनुल्याचा पाळणा, हळूहळू हलवा ग सोनुल्याचा पाळणा. डोळे अर्धे का उघडितो, झोपेमध्ये का दचकतो. डोळे अर्धे का उघडितो, झोपेमध्ये का दचकतो. भविष्य भविष्यातील दैवगतीच्या करीतो का ग कल्पना, भविष्यातील दैवगतीच्या करीतो का ग कल्पना. हळूहळू हलवा ग सोनुल्याचा पाळणा, हळूहळू हलवा ग सोनुल्याचा पाळणा. सुपुत्र भारत भूचा व्हावा, देशाकरिता देह जिजावा. सुपुत्र भारत भूचा व्हावा, देशाकरिता देह जिजावा. परी अंतरी सदा रहाव्या माणुसकीच्या भावना, परी अंतरी सदा राहाव्या माणुसकीच्या भावना. हळूहळू हलवा ग सोनुल्याचा पाळणा. हळूहळू हलवा ग सोनुल्याचा पाळणा. त्यात चिमुकला माझा छकुला दिसतो कसा देखना. त्यात चिमुकला माझा छकुला दिसतो कसा देखना. हळूहळू हलवा ग सोनुल्याचा पाळणा. हळूहळू हलवा ग सोनुल्याचा पाळणा. हळूहळू हलवा ग सोनुल्याचा पाळणा. धन्यवाद.